अध्यक्ष पद्मावती जगताप, आमच्या ननंदबाई, सर्व मुख्याध्यापक, सर्व नातेवाईक आणि माझे सर्व सहकारी मित्रमैत्रिणींनो, आज आपण उपस्थित राहिलेला आहात याबद्दल या ठिकाणी कळलेच नाही दिवस कसे गेले, निरोपाची वेळ आली, आता मात्र मित्रमैत्रिणींचे घरटे सोडून जाण्याची वेळ आली. कळलेच नाही दिवस कसे गेले, निरोपाची वेळ आली, आता मात्र मित्रमैत्रिणींना घरचे सोडून जाण्याची वेळ आली. खरं तर या ठिकाणी हा निरोप समारंभ नसून एक आपल्या प्रेमाची, आपुलकीची आणि आशीर्वादाची गरज या ठिकाणी आपल्याला द्यावीशी वाटली. हा एक सोहळा आहे. तसंच या ठिकाणी कुटुंबाविषयी सांगितलं तर कुटुंबामध्ये आम्हाला दोन मुलं होती हे कधी आम्हाला जाणवलं नाही ते आमच्या कुटुंबामुळे. हे मी सगळ्यात प्रथम आवर्जून सांगते की या ठिकाणी दवाखान्यात वगैरे जरी न्यायचं म्हणलं मुलांना तर डॉक्टर म्हणायचे त्यांचे आईवडील कुठे? एवढ्यापर्यंत म्हणजे आम्ही जास्त, कारण त्यांनाही उशीर व्हायचा यायला, मलाही उशीर व्हायचा, तोपर्यंत मुलांना दवाखान्यात वगैरे न्यायची सुद्धा जबाबदारी कुटुंबाची असायची. कधी कधी दीर थांबायचे, कधी नणंदे थांबायच्या आणि अशा प्रकारे मुलांचं संगोपन करताना आम्हाला कधी त्याची जाणीव झालेली नाही. तर या ठिकाणी असं म्हणू शकते की मी माझ्या डोळ्यात एका डोळ्यात हसू आणि एका डोळ्यात हसू अशा प्रकारे आता मगाशी सरांनी सांगितलं. आता या ठिकाणी हसू कशासाठी, तर या ठिकाणी आपण मित्र परिवार आणि विद्यार्थी जे घडवत होतो ते विद्यार्थी आपल्यासमोर आल्यानंतर त्यांचा आनंदी चेहरा रोज पाहायला मिळायचा, बरोबर. आणि या ठिकाणी अशा या मुलांपासून आता मी तर दूर जाणार आहे. आणि हसू यासाठी की या ठिकाणी चाकोरीबद्ध जे जीवन माझं होतं, सकाळी उठणे, स्वयंपाक करणे, बस वेळेत बस गाठणे, हे चाकोरीबद्ध जीवन होतं, ते आता माझं संपणार आहे. आणि पुढील आयुष्यामध्ये दोन टप्पे मी आत्तापर्यंत व्यवस्थितपणे पार केलेला आहे की आपल्याला बालपण एक असतं आणि दुसरं म्हणजे नोकरीचं, आणि तिसरा टप्पा जो असतो तो आपला म्हातारपणाचा असतो. हे यातील दोन टप्पे मी आत्तापर्यंत व्यवस्थित पार केलेले आहेत असं मला वाटतं.
या ठिकाणी माझ्याकडून जर समजा काही कुणाला चुकून बोललं गेलं असेल किंवा काही, तर त्याबद्दल क्षमा मागते. आणि या ठिकाणी जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, जीवन की राह पर आगे बढ़ते जाएंगे, चाहे कहीं भी हो तुम, पर आपको ना भूल पाएंगे, आपको ना भूल पाएंगे. एवढं बोलून मी
धन्यवाद मॅडम.